कटकटी दुरुस्त करण्यासाठी आपण कडक नियम, कडक काम केलं पाहिजे. अजूनही महिलाच्या लग्नाच्या नोंदी खेडेगावात होत नाही, चुकीची गोष्ट आहे. लग्नाच्या दिवशीच लग्नाची नोंद पाहिजे. नवे नवे लग्न लावताना पंचायतकडून परमिशनच घेतलं पाहिजे, त्याच्याशिवाय लग्न नाही लावलं पाहिजे. अहो, टपरी टाकायची तर परमिशन घेतो आणि लग्न करायचं तर घेत नाही. एवढं मोठं बायको आणायची नवर त्याची नोंद नाही. मेलेल्या माणसाची नोंद होत, मेलेल्या माणसाची नोंद करत नाही. सरपंच मौतीला राहतो हजर, पण नोंद होत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्याला जेव्हा सर्टिफिकेट लागते तेव्हा अडचणी येत्या. म्हणून या गोष्टी केल्या पाहिजे, जन्माची नोंद, विवाह. दुसरी एक गोष्ट माझी मागणी आहे किंवा माझं सांगणं आहे की माणूस कुठेही जन्माला आणि कुठेही मेला तरी त्याची नोंद त्याच्या पंचायतला पाहिजे, कारण पुढे त्याला कागद काढायला त्याच्या वंशाला ते सोपं जातं. अमुक ठिकाणी जन्माला म्हणून तिथंच नोंद, कारण कागद का तिकडेच काढावं का? नाही, चुकीच्या गोष्टी आहे. म्हणून सरकारला पण या गोष्टीची जाण झाली पाहिजे. याच्यासाठी अशा संघटना पाहिजे. संघटना दाब टाकत्या. संघटना कशासाठी? काही लोकांचं काय समज आहे की बस संघटना काढलं म्हणजे काही लुटायला काढलं का, असं नसतं. संघटनेमुळेच दाब पडतो. एक व्हा, नाही तर काही खरं नाही. किती हजार शून्य असले तर त्याचा काही उपयोग नाही, त्याच्या मागे एक लागतोच. म्हणजे एक झालं पाहिजे. सगळ्या सरपंचांनी संघटनेत काम केलं पाहिजे. आत्ता तुम्हाला सांगतो, या वर्षीची गोष्ट आहे, जवळजवळ 5000 सदस्य सरपंच अपात्र झाले होते. कारण काय, तर त्यांनी सर्टिफिकेट दाखल केले नाही म्हणून. लय मोठा गुन्हा नव्हता केला त्याने, काही अतिरेकी नव्हती, ते काढून टाकले होते. संघटनेने दबाव टाकला म्हणून पुन्हा त्याला एक वर्षाची वाढ दिली. एक वर्षाची नाही, ती परमनंट 5 वर्षाची वाढ आहे. जरी त्याच्याकडून सर्टिफिकेट नसेल गेलं तर त्याला काही एवढं मोठं काही हे नाही, कारण निवडणुकीच्या टायमाला त्यांनी ते सर्टिफिकेट दाखल केलं होतं. काही कारणानं कलेक्टरपर्यंत नसेल गेलं, म्हणून त्यांना अपात्र करणं चुकीचं आहे. तर हे दाब टाकायसाठी संघटना पाहिजे आणि संघटनेत सरपंचांनी काम केलं पाहिजे. एक गोष्ट खरी आहे, सरपंचाला काम करताना अडचणी लय राहत्या. आम्ही 25-30 वर्ष केलं, अडचणी माहीत आहे. अडचणीतूनच मार्ग काढला पाहिजे. हा काट्याचा रस्ता आहे. आमच्या तिकडे, तुमच्याकडे आहे की नाही माहीत.